सामान संपलं होतं, म्हणून म्हटलं थोडंसं सामान आहे ना, जे काय पाहिजे ते भरून घेते. तर तीच यादी चेक करत होती की सगळं सामान वगैरे व्यवस्थित आलं आहे की नाही, तर म्हटलं चेक करून घेते एकदा. त्याच्यानंतर मावशीचा मुलगा आता सध्या जॉबला केरळाला आहे, केरलामध्ये आहे, तर त्यांनी तिथून येताना खाऊ आणलं होतं. तर ते म्हटलं एका डब्यामध्ये काढून ठेवते. असे वडीच्या वडी होती, तर त्याने असे मी म्हटलं असे पीसेस करून ठेवून देते, जेणेकरून व्यवस्थित असं खाता येईल. आणि हा पिल्लू माझ्या ना पाणी ओततोय, असं माझ्या हातामध्ये छोट्याशा नाजूकच्या हातामध्ये पाणी आणून ना माझ्यावरती तोंडावरती टाकत होता. कारण त्याचं कारण हे आहे, कारण मी असा मेकअप केला होता म्हणून तो पाणी आणून टाकत होता. नंतर संध्याकाळी मी मार्केटला गेले. समोरही गणपती येणार होता, तर तिथे डेकोरेशन करायचं म्हणजे करायचं होतं, तर ते मी जाऊन बघायला गेली. तर खूप असं बाहेरून वगैरे पण छान डेकोरेशन केलं आहे त्यांनी.
मी पप्पा आले.
बाप्पा आला तर येणार बाप्पा सोना.
बाप्पा Ganpati Bappa.
तर हा आमच्या चाळीतला सार्वजनिक गणपती आला आहे. आणि मी काही खाली गेली नव्हती, कारण खूप उशीर झाला होता, 1:30-2 वाजले होते. आणि त्या दिवशीच 4-5 गणपती आले, तर आम्ही सगळे बघत होतो, म्हणजे बघितले थोडे खाली उतरून वगैरे. आणि दुसऱ्या दिवशी गणपती साठी मोदक वगैरे करायचं होतं. बोलले होते साडी वगैरे नेसेल, पण असं काहीच झालं नाही, कारण ग्रितिकची तब्येत पण बिघडली. रात्री 1:30-2 वाजेपर्यंत मस्त गणपती बाप्पा गणपती बाप्पा उड्या मारत होता. आणि दुसऱ्या दिवशी त्याची थोडी तब्येत बिघडली होती. मग ते डॉक्टर वगैरे मोदक करायला खूप उशीर झालं होतं मला. आणि मोदक पण व्यवस्थित झाले, म्हणजे हे झाले नव्हते बरोबर, त्यामुळे असे नाजूक नाजूकच बनवले होते मी. हे मोदक नाजूक नाजूकच असे बनवले होते आणि थोडेसे हाताने केले, पण ते व्यवस्थित वळत नव्हते. तर म्हटलं जाऊ दे आता, जसे होईल तसे करते पटापट. आणि नंतर मग म्हटलं चला घरच्या देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेते मी आणि उपवास सोडून घेते. तर आमचे हे क्यूटसे गणपती बाप्पा आहेत, त्यांना मी पूजा वगैरे केली आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. कारण त्याच्यानंतर पण माझी सगळी कामं रखडली होती, कारण ग्रितिकची तब्येत बिघडली, मग त्यामुळे डॉक्टरकडे वगैरे जायचं होतं आम्हाला. डॉक्टरकडे वगैरे जाऊन आल्यानंतर खूप उशीर झाला होता. मग संध्याकाळी सगळी कामं वगैरे आवरली पूर्ण, कपडे भांडी वगैरे. नंतर मग हे समोरचे ज्यांचं डेकोरेशन मी दाखवलं होतं तिथे वगैरे पाया पडायला गेली. त्यांचं असं मग थोडंसं फोटोज वगैरे काढले. आणि हा आमचा सार्वजनिक गणपती आहे, तिथे पण खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं, तर तिथे पण जाऊन पाया वगैरे पडून आली. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.